नमस्कार, मी शुभम, kadak khabarमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व दर्शकांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आज आपल्या सोबत आहेत माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच माजी पंचायत समिती उपसभापती, shekapur नगरीचे माजी सरपंच तथा एक आदर्श राजकारणी, समाजकारणी sambhaji kendre. आज आपण या एक्सक्लुझिव्ह जी मुलाखत आहे त्या मुलाखतीमधून त्यांचं सगळं जीवन, त्यांचं राजकीय, सामाजिक ज्या काही त्यांनी आतापर्यंत आयुष्यभर जे काही केलं त्याबद्दल सगळ्या गोष्टींचा आज आपण आपल्या चॅनलच्या थ्रू kadak khabarच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊया. त्यांच्याकडून त्यांच्या मनातली जे काही आजपर्यंतची जी काही कारकीर्द आहे ती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आमच्या kadak khabar live, Maharashtra TV live, Samta Marathi network व प्रकाश पर्व या सर्व चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे साहेब. साहेब, आज आपण गुरुपौर्णिमे निमित्त आम्ही आपल्याला काही प्रश्न विचारणार आहोत आणि आम्ही आशा करतो की त्या प्रश्नाचे आपण चांगल्या प्रकारे आम्हाला समाधानी करशाल आणि उत्तर देशाल साहेब. तर आमचा सर्वात पहिला प्रश्न असा आहे की साहेब, आपला जन्म कुठे झाला व त्यावेळेचा इसवी सन किती होता?
पहिल्या प्रथम आज गुरुपौर्णिमा आणि आषाढी सणाच्या आपल्याला चॅनल प्रमुख सगळे या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपण जो प्रश्न विचारला मला की आपला जन्म, त्याबद्दल मी आपल्याला सांगतो. माझा जन्म shekapur या नगरीमध्ये झाला. माझी आई गंगा माता, वडील नागोजी पाटील हे होते. 9/2/1945 ला माझा जन्म झाला आणि जन्म झाला. माझे वय आज 81 वर्ष चालू आहे. दुसरं काय त्याच्यात अजून?
आपले बालपण कुठे गेले?
हा, माझे बालपण shekapur नगरीतच गेले. आम्ही मध्यमवर्गीय कुटुंबात असल्यामुळं आमचे वडील हे अल्पउद्धारक होते आणि मी त्यावेळेला shekapur येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये शिकायला होतो. या ठिकाणी फक्त तिसरी येथेपर्यंतच शाळा होती आणि तिसरी पास झाल्यानंतर आम्ही कंधारला गेलो. कंधारला भादरपुरा येथील जिल्हा परिषद शाळा, केंद्रीय जिल्हा परिषद शाळा, त्या ठिकाणी आम्ही शिक्षण घेतलं आणि तिथं चौथी पास झाल्यानंतर मग आम्ही मोफत शिवाजी मिडल स्कूल हातीपुरा कंधार येथे पाचव्या वर्गामध्ये प्रवेश घेतला आणि तेथे माझं शिक्षण झालं.
माध्यमिक शिक्षण कुठे झालं?
आणि मग माध्यमिक शिक्षण तिथं जिल्हा परिषदेमध्ये त्यावेळेला हत्तीपुऱ्यावर जी शाळा होती ते मिडल स्कूल होतं सातवी येतेपर्यंत. मग तिथं शिक्षण झाल्यानंतर मग जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा कंधार नगरीमध्ये दिवाणीवाडा म्हणून या ठिकाणी होता, तिथं माध्यमिक शिक्षण झालं.
आपलं कॉलेज शिक्षण कुठं झालं साहेब? 11वी 12वी?
कॉलेज शिक्षण मी 10वी पास पर्यंतच, 10व्या इयत्तेपर्यंतच माझं शिक्षण झालं. मी महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये 10वी इयत्ता पास झालो आणि पुढे काही महाविद्यालयीन शिक्षण मी घेतलं नाही. माझे वडील वारले. वडील वारल्यानंतर माझं शिक्षण बंद झालं.
आपण शिक्षण घेत असताना साहेब सामाजिक क्षेत्राकडे कसे वळालात आणि त्याची आवड निर्माण का झाली?
त्यावेळेला
आपण शिक्षणाकडून डायरेक्ट सामाजिक क्षेत्राकडे कसे वळालात?
त्या काळामध्ये माझा नेहमी संपर्क येत राहिला केशवरावजी धोंडगे आणि गुरुनाथरावजी कुर्डे, शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्याबरोबर नेहमी माझा संपर्क येत होता. कारण तेथे शिकायला असल्यामुळे मग सामाजिक कार्य कुठं कुठं गावामध्ये काही छोट्या मोठ्या बैठका घेणं, काही कार्यक्रम करणं गावात shekapur नगरीमध्ये, त्यामध्ये केशवरावजींना आणि गुरुनाथरावला त्या कार्यक्रमाला बोलावणे, असे सामाजिक कार्य सुरू होते. त्यामुळे मला हळूहळू सामाजिक सेवेचा आणि राजकीय कार्यक्रम करण्याचा मला छंद झाला आणि मग मी त्यांच्याबरोबर अनेक आंदोलनामध्ये मग शेतकरी कामगार पक्षाचे जे जे लढे झाले कंधार तालुक्यात, नांदेड जिल्ह्यात, त्या सर्व लढ्यामध्ये मी अग्रभागी राहायचा आणि माझ्याबरोबर मग माझे सगळे सहकारी कार्यकर्ते shekapur नगरीतले माझ्याबरोबर राहायचे.
शैक्षणिक, त्यानंतर सामाजिक व त्यानंतर राजकीय क्षेत्र, आपण राजकीय क्षेत्र का निवडलं? आपल्याला राजकीय क्षेत्रात का अशी आवड रुची निर्माण झाली की आपण राजकीय राजकारणात आलं पाहिजे आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडले पाहिजे, असं का वाटलं तुम्हाला?
गोरगरीब जनता, शेतकरी, शेतमजूर, कामगार यांचा सगळ्या वावर माझ्या घरी माझे वडील आणि त्या काळामध्ये जे काही काम करणारे लोक होते त्यांच्याबरोबर shekapur नगरीमधल्या या सामान्य माणसाला पिण्याचं पाणी असो, रस्त्याची सोय असो, मोफत धान्याची सप्लाय असो, आरोग्याच्या सोयी असो, रस्ते, वाहतूक ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी मी या सामाजिक क्षेत्रामध्ये आलो.
आपण राजकीय क्षेत्रात ज्यावेळेस पदार्पण केलं त्यावेळेस तुमच्या घरच्यांचा त्यावेळेस तुमच्या आई वडिलांचा त्यावेळेस विरोध होता का नव्हता? आणि तुम्हाला अशी काही राजकारणात उतरल्याच्या नंतर कोणी राजकीय दबाव देण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्या काही असे जीवघेणे काही हल्ले झालेले आहेत का?
त्या काळामध्ये माझं कुटुंब, माझे भाऊ, माझे आई वडील हे सगळे मला राजकारणामध्ये पूर्णपणे त्यांनी स्वातंत्र्य दिलं, पाठिंबा दिला आणि सामाजिक कार्यामध्ये भाग घेत असल्यामुळं, जनतेचे लहान मोठे प्रश्न सोडवीत असल्यामुळं गावातील जनतेने मला 1967 ला ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून निवडून दिले. आणि मग सरपंच या पदावर राहून अनेक प्रश्न मी तालुका लेवलला, जिल्हा लेवलला जाऊन त्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काम केले. आणि गावात शिक्षणाच्या सोयी व्हाव्या म्हणून shekapurमध्ये जी शाळा तिसरी पर्यंत होती ती शाळा मी सातवी पर्यंत नेण्याचा प्रयत्न केला आणि गोरगरिबांची लेकरं, दलित, पददलित, सामान्य कुटुंबातली लेकरं गावातल्या गावात शिकावेत म्हणून प्रथम सातवी पर्यंत मी ती शाळा नेली. आणि माझा उद्देश होता की आपण संस्था काढून या ठिकाणी उच्च शिक्षणाची सोय करावी, कारण मुली आणि मुलं हे तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत, त्यांची आर्थिक परिस्थिती तेवढी बळकट नसते आणि म्हणून त्यांच्यासाठी मी महात्मा फुले शिक्षण संस्था स्थापन केली. आणि मग त्या संस्थेची स्थापना झाल्यानंतर मग शंकररावजी चव्हाण साहेबांचा संबंध आला. मी पहिलं शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो आणि शेतकरी कामगार पक्षात असताना मी पंचायत समितीचा मेंबर, गावचा सरपंच, कलंबर साखर कारखान्याचा डायरेक्टर या पदावर होतो. आणि नंतर हे काम करीत असल्यामुळं केशवरावजी आणि गुरुनाथरावजी यांच्या मदतीनं, यांच्या सहकार्यानं मी अनेक प्रश्न सोडवून मतदारसंघामध्ये कंधार तालुक्यामधले जे कुर्ळा सर्कल, माझं जिल्हा परिषदचं सर्कल कुर्ळा होतं, तिथून मला जिल्हा परिषदेवर निवडून दिलं आणि त्यामध्ये अशी प्रगती राजकीय होत गेली.
साहेब, आपण माजी स्वातंत्र्य सेनानी आहात. आपण त्याच काल परवा जे जिल्हाधिकारी आहेत यांनी आपला गौरव सुद्धा त्या ठिकाणी केलेला आहे. आपण आणीबाणीच्या काळामध्ये जेल भोगला होता, तो काळ कसा होता आणीबाणीचा काळ?
आणीबाणीचा काळ अतिशय भयानक आणि एवढी दहशत निर्माण केली होती. त्यावेळेला इंदिरा गांधींनी भारत देशामध्ये आणीबाणी लावली 25 जून 1975 ला. आणि त्यावेळेला मग आम्ही तालुका पंचायत समितीच्या सभागृहामध्ये गुरुनाथरावजी कुर्डे सभापती होते आणि मी पंचायत समितीचा सदस्य होतो. गुरुनाथरावांनी सभेमध्ये ठराव मांडला आणि त्या ठरावाला मी अनुमोदन दिलं. आमची दोघांची भाषणं झाली आणि एकमुखी ठराव पास झाला. आणि मग आम्हाला पहिल्या प्रथम महाराष्ट्र सरकारनं पोलीस खात्याच्या वतीनं मला आणि गुरुनाथरावला अटक केली आणि अटक करून आम्हाला नाशिक येथील मध्यवर्ती तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं.
साहेब, आपण ज्यावेळेस जेल भोगत होतात, आपण एक वर्षाचा कारावास भोगलेला आहे. आपल्या घरावर त्यावेळेस कसं संकट होतं? घरच्यांनी त्या संकटांना कशी मात दिली?
खूप अपप्रचार केला. आता गोळ्या घालून मारणार आहेत, आता काय ते परत येणार आहेत, असे काही अफवा, काही विरोधक जे होते आमचे, ते विरोधक काही सांगायचे आणि आमच्या घरच्या कुटुंबाला, आमच्या आई वडिलांना, आमच्या भावांना, आमचे नातेवाईक जे जे होते त्यांना खूप भेडवायचा प्रयत्न करायचा. आता ते काही येणार नाही, त्यांना गोळ्या घालतात. आणि त्याच काळामध्ये पाकिस्तानमध्ये पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान ही लढत सुरू होती आणि मुजीबुर रहमान हे पूर्व पाकिस्तान स्वतंत्र करण्यासाठी झगडत होते. आणि तिथं त्या काळामध्ये जेलमध्ये ठेवलेल्या लोकांना गोळ्या घालून मारलं. मग ती बातम्या पेपरमध्ये इकडं तिकडं प्रसार व्हायचा आणि त्याच्यामुळं त्या लोकांना प्रचार करायचा, बघा पाकिस्तानमध्ये जेलमध्ये घातलेल्या लोकांना गोळ्या घालून मारलं, आता यांनाही मारतात.
असं म्हणायचे. मग घाबरायचे आमचे आई वडील. मग आमचे बंधू, वडील बंधू गोविंदराव पाटील केंद्रे आणि आमची माय गंगा माता हे नाशिकला भेटायला आले. हे बातम्या अशा होऊ लागल्यामुळं मग तिथं आमची भेट झाली. आम्ही म्हणलं तसं काही इथं होत नाही आणि तुम्ही घाबरू नका, धीर धरून राहा, काही होत नाही. आम्ही जेल किती दिवस हे सरकार आम्हाला जेलमध्ये ठेवेल बघू. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही त्यांना काही माफीनामा देणार नाही, त्यांना काही विनंती करणार नाही, आम्हाला सोडा असंही म्हणणार नाही. आणि केशवरावजीची भूमिका खूप स्वाभिमानाची होती. आणि गुरुनाथरावजी आणि आम्ही 14-15 लोक जे होतो जेलमध्ये, सगळ्यांनी सांगितलं आम्ही या आणीबाणीला टक्कर देणारे माणसं, आम्ही कुठलंही माफीनामा देणार नाही, आम्ही सुटका करून घेणार नाही, शासनाला किती दिवस ठेवायचं ते ठेवू द्या, असंच आमची घोषणा होती.
आपण भाई केशवरावजी धोंडगे साहेब व त्यानंतर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्यासोबत बराच वेळ घालवलेला आहे, परंतु या दोघांमध्ये तुम्हाला नेमकं कोण आवडत गेले, त्यांची शैली कोणाची चांगली होती आणि त्यांच्यासोबत काळ घालत असताना त्या जुन्या आठवणी काय आहेत का?
आता केशवरावजी विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी काम केलं, त्या काळामध्ये त्यांच्या बरोबर मी होतो आणि त्यावेळेस खूप लढे आम्ही केशवरावजी गुरुनाथरावजी यांच्या नेतृत्वाखाली लढे दिले, न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. 1980ला शंकररावजी चव्हाण साहेबांनी shekapurला येऊन मला काँग्रेसमध्ये घेतलं, काँग्रेसमध्ये प्रवेश दिला. आज तागायत मी काँग्रेसमध्येच आहे. आणि शंकररावजी म्हणजे एक आबाळा एवढा मोठा नेता, उत्तुंग नेतृत्व, त्या माणसाला, त्या नेत्याला जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं. असा आदर्श नेता म्हणजे शंकररावजी चव्हाण. आणि ज्या काळात केशवरावजी बरोबर होतो, विरोधी पक्ष नेता कसा असावा हे केशवरावजी. आणि म्हणून याच्यामध्ये ते मोठा की हे मोठा असा भेद करायचा नाही. त्यांच्या काळात ते चांगलेच होते, मी इकडे आलो त्यांच्याशी प्रामाणिक राहिलो आणि मला शंकररावजी चव्हाणांनी खूप मोठं सहकार्य केलं, मदत केली. या ठिकाणी हे जे विद्यालय आहे, हे जे एवढा मोठा वटवृक्ष उभा आहे, ज्यावेळेला मी shekapurमध्ये फक्त एका पर्णकुटीमध्ये 5वी ते 10वी पर्यंतचे वर्ग चालत होते. आता इथं 5वी ते 12वी आणि महाविद्यालयीन शिक्षण इथं मिळते. आज इथं MA, M.Com, MSc, मुक्त विद्यापीठाचं सेंटर, आज या ठिकाणी 2000 विद्यार्थी शिक्षण घेतात. हजारो विद्यार्थी, शेकड्यात नाही, शेकड्यात नाही, हजारो विद्यार्थी या ठिकाणाहून पास होऊन मोठमोठ्या पदावर गेले. आज मिलिटरीमध्ये आहेत, पोलीस खात्यामध्ये आहेत, वन खात्यामध्ये आहेत, बांधकाम खात्यात आहेत, परदेशामध्ये सुद्धा गेले. आमचा एक नातू जर्मनीला आहे, एक आमच्या वंदारवाडीचा आमच्या मित्राचा मुलगा आज इटालीमध्ये आहे, काही याच्यामध्ये आहेत, अमेरिकेत, काही इंग्लंडमध्ये, असं मोठमोठ्या ठिकाणी ते आज शिक्षण घेतात आणि नोकऱ्या करतात. आणि बरेचसे नेव्हीमध्ये, कलकत्त्याला आज 50 विद्यार्थी आहेत आमच्या शाळेचे, नेव्हीमध्ये नोकऱ्या करतात, आज समुद्रात जहाजं चालवितात. आणि अशा प्रकारे हजारो लेकरं इथून महात्मा फुले डीएड कॉलेज कंधारला होतं, शंकरराव साहेबांनी दिलं होतं. त्या डीएड कॉलेजमधून 5000 विद्यार्थी मराठवाड्यामध्ये आज रिटायरमेंटला आलेत. हे सगळे विद्यार्थी पोटापाण्याला लागले, गरिबाचे, मध्यमवर्गीयातले, दलित समाजातले आणि शेतकरी कष्टकऱ्याची ही मुलं आज इथं शिकून पाचवीला इथं येऊन ऍडमिशन घेतलं की महाविद्यालयीन शिक्षण घेऊन MA ची डिग्री घेऊनच बाहेर पडतात. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये काम करत असताना समाजकारण आणि राजकारण 60 वर्ष केलं. 60 वर्ष अनेक प्रश्न सोडविले. वाड्या, तंडे, खेडे, वस्त्या, आज या दोन्ही तालुक्यातले 400 ते 450 गावं, वाड्या, तंडे, वस्त्या आम्ही पिंजून काढल्या. कंधार तालुक्याला नंतर मग मी उपसभापती झाल्यानंतर माधवरावजी पांडागळे हे सभापती होते, मी उपसभापती होतो. सबंध दोन्ही तालुक्यामध्ये फिरण्याचा योग आला. मग तिथले पिण्याच्या पाण्याचे प्रश्न त्यावेळेला भयानक होते. पिण्याला पाणीच मिळत नव्हतं. बोर करणं, टँकर देणं आणि त्यांची पिण्याच्या पाण्याची सोय, रोजगार हमीचे काम. 1972चा दुष्काळ, महाभयानक दुष्काळ. त्या दुष्काळामध्ये अन्नधान्याची सोय आणि रोजगार हमीचे काम, मग बिल्डिंगचे असो, सॉईल कन्झर्वेशनचे असो, अप्रोच रोड असो, रोडची कामं, रस्त्याची कामं हे त्या काळात आम्ही आंदोलन करून करून मिळवली. आणि मग शंकरराव साहेबाच्या काळामध्ये मात्र शैक्षणिक सुविधा खूप मोठ्या प्रमाणात झाल्या. आज लेकरं, गरिबाची लेकरं इथून शिकून मोठमोठ्या पदावर चाललेत, याचा रास्त अभिमान आहे मला. आणि खूप मदत मला जनतेची झाली, जनतेने खूप मोठं सहाय्य केलं. ज्यावेळा मी काँग्रेसमधून आणि गुरुनाथरावजी शेका पक्षातून या मानसपुरी सर्कलमध्ये साहेबांनी मला तिकीट दिलं, शंकरराव साहेबांनी जिल्हा परिषदेचं, गुरुनाथराव साहेबांना उभा केलं, केशवरावजींना आमदारालाच उभा केलं आणि जनतेने आमदारालाच पाडलं, मला निवडून दिलं. आणि मग काही लोकांना आता हा नेता आमदाराला पाडून आलाय म्हणजे आता हे काही कमी राहिला नाही ना, आम्हाला काही वर येऊ देणार हे.
रजाकाच्या काळात निजामांचं या ठिकाणी राज्य होतं आणि त्या निजामांना हकालून देण्यासाठी आपण काय प्रयत्न केलेले आहेत आणि मराठवाडा मुक्ती संग्रामात आपलं काय योगदान आहे?
आता त्या काळामध्ये रजाकाराचा जमाना होता. ते त्या काळात आमचं माझं वयच होतं 3 एक वर्षाचं. मी काही त्याला आता उगा मी आमच्या भावाबरोबर जाऊन ते नासरजंग म्हणून एक आमच्या इथं मोठी मस्जिद आहे, तिथं येऊन ते कंधारमध्ये बंबारी होत होती, म्हणजे बॉम्ब टाकीत होते आणि ते तेवढं बघायचं. ते तेवढा काही रजाकाराचा काळ फार मोठा आम्हाला काही माहितीच नाही. आणि आम्ही काही त्या काळात काही कुठं आता भूमिगत काही मदत केली असेल काही लोकांना, पण त्यात आमचा प्रत्यक्षात भाग नव्हता.
साहेब, आपण आता राजकारणात सक्रिय दिसत नाहीत, यामागचं नेमकं काय कारण आहे?
सक्रिय आहेत, नाही असं नाही. अजूनही बसल्या जागी लोक मला भेटायला येतात, कार्यकर्ते येतात, मी त्यांना सल्ला देतो, पत्र देतो, फोन करतो अधिकाऱ्यांना आणि त्यांचे काम करून देतो. आताही आता माझा मुलगा शिवाजीराव केंद्रे या shekapur नगरीचा 15 वर्ष सरपंच आणि आता सध्या विद्यमान चेअरमन, आता बहुमताने निवडून आलेला चेअरमन, आज ते संपूर्ण कामं करतात आणि मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. आणि आता ते जिल्हा परिषद सर्कल फुलवळ या ठिकाणाहून शिवाजीराव हे निवडणूक लढविणार आहेत आणि त्यांना सगळी जनताही पाठिंबा देणार आहे. आणि यामध्ये माझं जे जीवन एवढं गेलं, 60 वर्षाचं राजकीय जीवन, समाजकारण, पण माझा कुणाबद्दलही आकस नाही, कुणाबद्दलही मला राग नाही. सर्व सन्माननीय ज्याच्या त्याच्या ठिकाणी आहेत, त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. आणि मी राजकारणामध्ये जरी प्रत्यक्षात निवडणुकीत भाग जरी घेत नसलो तरी पण अजूनही माझा मुलगा जे राजकारण करते, आज त्याचं काम या कंधार तालुक्यात आणि फुलोळ सर्कलमध्ये, कुरुळा सर्कलमध्ये, मानसपुरी सर्कलमध्ये वाखाणण्यासारखं आहे. आजही आज शाळा कॉलेज इथं एवढे चालतात, हजारो लेकरं आज इथून शिकून पास होऊन जातात. त्याचं संपूर्ण नियंत्रण शिवाजीराव करतात आणि त्याचं वागणं, त्याचं सोज्वळपणा, त्याचं राहणीमान, त्याची बोलीभाषा, जनतेमध्ये कसं वागावं, पुढाऱ्याशी अधिकाऱ्याशी कशी चर्चा करावं, तुमच्यासारखे पाहुणे कार्यकर्ते आले तर त्यांना भेटणं, त्यांना बोलणं, त्यांच्या अडचणी सोडवणं, हे काम अजूनही शिवाजीराव करतात. आणि म्हणून तो आता फुलवळ सर्कलमध्ये निवडणुकीला उभा राहणार आणि त्याला भक्कमपणाने जनतेचा पाठिंबा आहे, तो निवडून बी येणार.
आता आपण साहेब निवडणुकीचा विषय काढलाच आहात तर मी तुम्हाला प्रश्न करतो की त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही निवडणुका लढवल्या होत्या त्यावेळेसच्या काळातल्या निवडणुका कशा पद्धतीने होत्या आणि या वेळेसच्या निवडणुका कशा आहेत, या दोन्हीमध्ये फरक आपल्याला काय वाटतो?
त्या काळामध्ये आम्हाला पैसे कधी लागले नाही. धोंडगे साहेबाचं राजकारण अतिशय स्वच्छ होतं आणि शंकरराव साहेबाचं राजकारण अतिशय स्वच्छ, म्हणून आम्हाला कुठल्या निवडणुकीमध्ये खर्च आला नाही, कुणाला पैसे द्यावे लागले नाहीत, कुणाला काही वाईट सवयी लावल्या नाहीत, कुणाला वाहनही नव्हते, आम्हालाच वाहन नव्हते, त्या कार्यकर्त्याला कुठले द्यावं, अशा प्रकारे. आणि त्यावेळेला नीतिमत्तेचं राजकारण, राजकारण नीतिमत्तेचं आणि काही तत्वावर, काही मुद्द्यावर निवडणुका लढविल्या जात होत्या आणि त्यामध्ये आम्ही विजयी होत होतो. अनेक निवडणुका लढवल्या आम्ही. आज 60 वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये गेले, 20 वर्ष जिल्हा परिषदेचा मेंबर, 5 वर्ष तालुक्याचा उपसभापती, 5 वर्ष कलंबर साखर कारखान्याचा डायरेक्टर, मार्केट कमिटी कंधारचा 20 वर्ष मेंबर, गावचा 30 वर्ष सरपंच. आता एवढे पद भोगले, हे जनतेने मला तळहाताच्या फोडासारखं जपले. आता त्या काळातला तसा तसा परिस्थितीनुसार विरोध होत होता, पण एवढा टोकाचा विरोध नव्हता. पण हे नंतर धनदांडगे त्याच्यानंतर हे दांडगे धनदांडगे म्हणतात की नाही, यांनी हे निवडणुका त्याला वेठीला धरलं आणि अपप्रचार करणं, गैरव्यवहार करणं, हे काही निवडणुका म्हणतात काय? याला सर्वसमावेशक सगळ्या समाजाला, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालावं. त्यांचे सामाजिक प्रश्न काय आहेत गावचे? आता आमच्या गावात रस्ते नाहीत, ते महामार्ग गेला इथून, <clears throat> त्या महामार्गामध्ये गावचे रस्ते जागी जागी नाल्या खोदून टाकल्या, रोड खोदून टाकले. महात्मा फुलेचं एवढं मोठं स्मारक त्याला सुद्धा खोदून त्यांनी हे केलं.
यामागे काय राजकीय द्वेष असेल असं आपल्याला वाटतं?
राजकीय द्वेष काही मला वाटत नाही, पण हे अधिकारी यांचीच हे दिरंगाई, हे जे अधिकारी वर्ग जे आहे, जे कामावर लक्ष ठेवणारा, मग मुख्य अभियंता असो, अधीक्षक अभियंता असो, कार्यकारी अभियंता असो, सहाय्यक अभियंता असो, त्यांचं नियंत्रण आहे. हे महामार्ग इथून गेलाय शेकापुराहून, या महामार्गावर त्या shekapur गावात ज्येष्ठ नागरिकांना, अपंग नागरिकांना चालता येईना, बाया माणसाला वर चढता येईना, इतके रस्ते खोदून टाकले, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. लातूरचे आमचे खासदार आहेत शिवाजीराव काळगे साहेब, त्यांना मी स्वतः भेटून निवेदन बी दिलं, त्यांनी पत्र लिहिले, कलेक्टरला लिहिले, तहसीलदारला लिहिले, बांधकाम खात्याच्या चीफ इंजिनियरला लिहिले. आता अजूनही काही कोणी दखल घेतल्यास दिसणार आले. कालच पत्र आले, तर मला पत्र उत्तर आलंय काळगे साहेबाचं, 2-3 पत्र आले. आज तळ्याच्या वाडीमध्ये एकाचं घर जळालं, त्या एका मध्यमवर्गीय शेतकऱ्याचं, ते आता ते कुटुंब उघड्यावर आहे, त्याला अजून मदत नाही. हे काय असं हे दिरंगाई फार मोठी भयानक गोष्ट आहे आणि यामध्ये सामान्य माणसाला त्रास होतोय. सर्वसामान्य नागरिकाला न्याय देण्याचं काम हे लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्याचं आहे. त्यांनी आपल्या दौऱ्यामध्ये, मीटिंगमध्ये सांगायला पाहिजे की बाबा या गावामध्ये असा असा त्रास आहे, तुम्ही याकडे लक्ष द्या, ते काम पूर्ण करा. आता असं हे केलंय आम्ही.
साहेब, आपल्याकडे अनेक सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे की ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलेलं आहे, परंतु आपल्या लोहा कंधार शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या तालुक्यामध्ये एकही हाताला उद्योगधंदा नाही, मोठमोठ्या प्रकल्प नाही, मोठ्या फॅक्टऱ्या नाही. मग ह्या ज्या फॅक्टऱ्या कंधार शहरामध्ये येणाऱ्या असतील ते कोणी पळवण्याचा प्रयत्न केलेला आहे का सुरुवातीपासून?
आता ते काही पळवलं न पळवलं हे काही माहित नाही, पण आवश्यक काय आहे की कारखाने आले पाहिजेत. इतर तालुक्याच्या ठिकाणी एखादा रोजगार देणारा मोठा कारखाना आला पाहिजे आणि गोरगरीब लोकांना ही सुशिक्षित बेकाराची संख्या वाढली आहे, यांना रोजगार देण्यासाठी, यांना कामाला लावण्यासाठी गरज आहे मोठ्या कारखान्याची आणि ते कारखाने आणले पाहिजेत. हे माननीय मुख्यमंत्री आणि केंद्राचे सरकारचे तिथले मंत्री यांच्या मदतीनं काही कारखाने आणले पाहिजेत कंधार लोहा तालुक्यामध्ये आणि बेरोजगारांना कामं दिले पाहिजेत, ही आमची इच्छा आहे. आणि त्यांना विनंती आहे की तुम्ही बंधूनो यामध्ये मदत करा सामान्य लोकांना.
इथल्या प्रतिनिधीकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
आता अपेक्षा काय, त्यांनी यावं फिरावं, जनतेच्या तक्रारी कानावर घ्यावं, त्यांच्या तक्रारी ऐकून घेऊन त्यावर उपाय शोधावा आणि लोकांची होत असलेली गैरसोय दूर करावी.
तर माझा एक शेवटचा प्रश्न आहे साहेब, आपण इथल्या तरुणांना काय संदेश देणार आहे, जे की तरुण आपल्याला आज सुद्धा आदर्श मानतात आणि आज गुरुपौर्णिमा आहे, आपण एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून इथल्या सामाजिक आणि जे राजकीय तरुण आहेत किंवा शिक्षण घेतलेल्या क्षेत्रातील तरुण आहेत त्यांना आपण काय संदेश देणार आहात?
आता मला मुद्दाम विनंती करायची आहे शेतकऱ्यांना आणि तरुण विद्यार्थ्यांना, शिकून पदव्या घेऊन बसलेल्या तरुणांना, जे बेकारीमध्ये दिवस काढाले त्यांना सगळ्याला विनंती आहे की प्रयत्न चालू ठेवा, भेटीला जा, शासनाकडे निवेदन पाठवा, जिथं कॉल आला तिथं मुलाखतीला जा, पण बेकार झाले म्हणून, नापास झाले म्हणून निराश होऊ नका आणि जीव गमवू नका. एवढा मोठाचा लाख मोलाचा जीव आत्महत्या करून तुम्ही गमवू नका. शासनाकडे मागण्या करा, तुम्ही समर्थ आहात वाघासारखे. आणि असं कसं एवढा आपला जीव सुकाळ झालाय की आपल्याला निराश झालं, मी परीक्षेत नापास झालो, मला नोकरीला मुलाखतीमध्ये घेतलं नाही, त्यांनी माझी नेमणूक केली नाही, हे असला विचार करायचा नाही. नापिकी झाली म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा आत्महत्या करायच्या नाहीत. तुम्ही करा झगडा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि आपण सगळे मिळून सन्मानानं जगू. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी अपेक्षा करतो की तुम्ही सगळेजण या भावनेतून सगळेजण विचार कराल आणि हिमतीनं जगण्याचा प्रयत्न करा. आणि कुठेही आपण अपेक्षित ठरलो म्हणून आपला जीव गमवायचा नाही, इतर कोणत्या व्यसनामध्ये जायचं नाही, आगाव धंद्यात जायचं नाही. आपण वाघासारखे माणसं, वाघासारखे लेकरं, तुम्ही असे फुकट जीव घालू नका आणि कुणाचं ऐकून तुम्ही दिशाभूलही करून घेऊ नका. आपला प्रयत्न जारी ठेवा, आपली चिकाटी जारी ठेवा, आपलं काम जारी ठेवा, यश नक्की तुमच्या पदरात पडेल, एवढी मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. खूप खूप आभार. आणि तुम्ही या ठिकाणी आलात, आज एवढा इंटेरियर एरिया, ग्रामीण भाग या ठिकाणी आलात आणि माझी मुलाखत घेतली आणि मला जनतेच्या प्रश्नावर काही बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहे.